मंडळीज, जर आपली स्ट्रॉंग इच्छाशक्ती असली ना, सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. आता आपण नवीन बाईक घेतल्यापासून माझी इच्छा होती की सकाळी सकाळी लवकर अर्ली मॉर्निंग राईडला बाहेर पडूया. तर मागच्या दोन राईडला आम्ही निवांत निघालेलो. आज 6:30 वाजलेत एक्झॅक्टली आणि मी घराच्या बाहेर आहे. 6:30 पण नाही वाजलेत अजून. This is not early morning, पण ठीक आहे यार, अंधारात बाहेर पडलं हीच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. ते कसं काय म्हणणे, बरं ना सगळं, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. काय मुहूर्तावर राईडला बाहेर पडलो यार. आज आहे गणेश जयंती, तर तुम्हाला सगळ्यांना गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया आणि आपली राईड एक नंबर होऊ द्या. तर आज तारीख आहे 1 फेब्रुवारी 2025, वार आहे शनिवार आणि सकाळचे वाजले एक्झॅक्टली 6:24. तर 6:52 झाले. तर काय मंडळी ऑन टाईम आहेत आपले, एकच नंबर. बरं, ह्याच्या मागची एक शॉर्टमध्ये स्टोरी सांगतो. आत्ता आज काय काय चाललंय आपलं, तुम्ही टायटल आणि सगळं इंट्रोडक्शन बघितलं असेल. आपली ह्या आता ही 52 ब्लॉग सबस्क्रायबर्स राईड आता नेक्स्ट लेवलला पोहोचलेली आहे. कसं आहे, मला प्रत्येकाला टार्गेट करायचं थोडंसं अवघड झालेलं. So what I have decided की एक मस्तपैकी व्हॉट्सअपवर ग्रुप करूया आपल्या चॅनलचं, त्यामध्ये जे काय इच्छुक मंडळी आहेत त्यांना सगळ्यांना ॲड करूया आणि मग आपले ब्रेकफास्ट राईड होतच असतात आता मॅक्झिमम, मग ज्यांना यायचं त्यांनी जॉईन करू शकतात. नेक्स्ट लेवलला घेऊन गेलो आपण, नेक्स्ट लेवल. हे खूप आधी करायचं डोक्यात होतं, पण I was waiting for a bike. आणि हां, आपल्या pulsar NS 400 झीचं नामकरण झालेलं आहे. त्याचं नाव आहे डँग. कळलं ना, प्रोनाऊन्सिएशन केला काय? लालोबा, लालोबा नाव आहे आपल्या गाडीचं आता. <laughs> हे मी आणि प्रतिभाने भरपूर विचार करून दिलं. बरोबर बरेच सारे होते, पण आपल्याला मराठी नाव पाहिजे होतं. आहे आता लालोबासोबत आपली पहिली वहिली BVSRची राईड आहे. बरं, आता स्टोरी झाली तर coming back to the topic, हे सगळे मंडळी ऑन टाईम आहेत. पहिला मीटिंग पॉईंट आमचा वाकड होता. आता वाकडवरनं आम्ही निघालो आहे 4 जणं, आयुष, निलेश आणि गौरव. गौरव कपल राईड आहे, बाकी सगळेजण सोलो आहे. अरे तो थोडं थोडं धुकं आहे यार. How is this possible? फेब्रुवारीचा पहिला वीक धुक्यामध्ये. दुपारी तर असं वाटतं उन्हाळा चालू झालाय, पण सकाळी आहे थोडंफार तरी धुकं आहे. बट निलेशचा एक ग्रुप आहे रायडिंगचा, तो पण येणार आहे. तर त्यामध्ये मे बी 5-6 रायडर्स अजून आपल्याला जॉईन होतील या छोट्याशा राईडमध्ये. तुरळा आहे यार. मी आता वळालो की तुम्हाला लाईनअप दिसेल. Look at this, तिथून ते इथपर्यंत आज धुरळा होणार आहे.
तर म्हणजे आज चाललो आहे मी shirota lake view पॉईंटला. इथंच लोणावळ्याजवळ एक लेक आहे. जनरली लेक्स आर गुड, एकदम चिलॅक्स वातावरण असते, पाणी असते आणि जिथं पाणी तिथं शांतता. आणि मध्ये थोडासा ऑफरोड पॅच आहे. आता ऑफरोडला घेऊन मी थोडासा टेन्शनमध्ये आहे, कारण आपला लालोबा खाली घासू शकतो. ते आता तिकडे जाऊनच डिसाईड करणार आहे. खूप जास्त ऑफरोडही पॅच असला तर मग बाईक लावून मे बी वॉक करू आम्ही. आता सध्या निलेश आणि त्याचा ग्रुप लीड करतोय आम्हाला. मी, आयुष आणि गौरव इथं टेल आहे. यार this red beauty I was about to take, just booking करायला गेलेलो आणि रिटर्न आलोय मी. यार फुल फेअरिंग एक स्वप्न होतं माझं, म्हणजे आहे अजून पण, आता काय अजून वेळ झाला नाही, आपण घेऊ शकतो पुढे जाऊन पण. यार काय दिसते Apache, look at this red beauty. यार आज थंडी पण फुल आहे आणि ट्रॅफिक पण बरंच दिसतंय यार रोडवर. असं लवकर निघायची काही फिलिंग आली नाही मला. हां थंडीमुळे येते पण ट्रॅफिकमुळे अजिबात येत नाही. असं वाटायला 10-11 वाजताचं ट्रॅफिक आहे. यार काय रोड आहे हा. तेव्हा कधी पण मी या रोडवर राईडला येतो ना, माझे सगळे जुने दिवस आठवतात मला. ते कसं असतं, जेवढा आपण तरुण असतो ना त्या यंग एजमध्ये खून पण एकदम गरम असतं, एकदम असं वाटतं की सगळं डेअरिंग करून टाकू लाईफमधलं एकदाच. तर तेव्हा मी सगळे राईड ऑलमोस्ट मुंबई ते सांगली नाईट राईड करायचो. रात्री 10:30-11ला निघायचो मुंबईवरनं, लोणावळ्याला एकदा स्टॉप घ्यायचो, मग पुणे, मग असं करत करत सांगलीला पोचायचो सकाळी 6:30-7पर्यंत. का कुणास ठाऊक आता ही हिंमत होत नाही आहे, म्हणजे आता नाईट राईड करायची हिंमत होत नाही किंवा आता एकदम लॉंग टूर करायची हिंमत होत नाही. मे बी ती सवय सुटली असेल किंवा मग काय माहिती रिस्पॉन्सिबिलिटीज वाढल्या असतील त्यामुळं असेल, किंवा मग वय झाले ते पण असेल. म्हणजे सध्याची मी मेंटल स्टेट सांगतोय, असं नाही की मी पुढं करणार नाही, पण सध्या current my mental state is saying breakfast rides are awesome. आनंद घ्या, लुफ्त उठवा, लॉंग राईड्स पुन्हा येतील, येतील, थांबणार नाहीत, येतील. अरे हां मंडळी, ओळख करून द्यायची तुम्हाला आयुष व्लॉग खोरेची. हा त्याच्या चॅनलचं नाव आहे, मी इथं मेन्शन पण करतो. जावा भावाच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, त्याचे पण कंटेंट ऑसम असतात. आणि आमचे वाईब्स पण त्यामुळे जुळले, कारण थिंकिंग एक आहे आणि आमची व्लॉगिंग स्टाईल पण काइंड ऑफ एक आहे. तो पण रिअल टाईम एक्सपिरियन्स शेअर करतो माझ्यासारखा. तर भावाकडे आहे एक्सपल्स 200, त्यावर तो ऑफरोड करतो, बरेचसे मोठे राईड करतो. आणि हा भावाचे वहिनींसोबत कपल राईड पण भरपूर फेमस आहेत, ते पण बघून घ्या तुम्ही. आमची पहिली राईड खांडी पॉईंटला झालेली, त्यावेळी एक नंबर मजा आलेली. मान्सूनमध्ये प्रॉपर राईड केलेली आम्ही. तेच आम्ही आता बोलत होतो, त्यांनी जर मावळ सिरीज सुरू केली तर एका व्हिडिओचा पार्ट आपण होऊ शकतो खांडी पॉईंटचा. त्याच्या चॅनलवर ऑलरेडी तुम्हाला बघायला मिळेल, तर भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सगळे थोड्या वेळासाठी थांबलो. ऑफ रोडची तर मला अजिबात सवय नाही आहे या रेड्यावर. आपलं लालोबाचं वजन पुढं पूर्ण येते, त्यामुळं थोडंसं डिफिकल्ट व्हायला आहे. आणि मला वाटतं एकदा एकदा थटले गाडी तर उतरल्यावर बघायला पाहिजे व्यवस्थित कुठं एक्झॅक्टली टच झालं आहे. Anyways it's going good. आपले एक्सपल्सवाले काय, ह्यांना तर भारीच आहे.
काय काय काय
तुम्हाला तर ही पंढरी आहे ना ऑफ रोड, तुमच्यासाठीच बनले. <laughs> सगळ्यात खुश आयुष आहे, सगळ्यात खुश आयुष आहे.
पुण्यावरून लोणावळ्यापर्यंत येताना एवढं बोरिंग वाटलं.
हां, ते आमच्यासाठी भारी होतं, आता आमच्यासाठी बोरिंग म्हणण्यापेक्षा हे टास्क आहे आम्हाला.
हा, माझ्यात आणि पूर्ण ग्रुपमध्ये एवढा मोठा गॅप वाटतो यार.
<laughs> बरोबर.
तर ठीक आहे, मी थांबतो तिथे.
चलो, आम्हाला सांग, लीडच कर, तूच लीड कर, बेस्ट होईल ते.
हा, आता गेले तर 2-3 किलोमीटर राहिले आता.
गेलेत ना, चलो Let's see, अभी जो होगा देखा जाएगा.
ठीक आहे, चला.
मी तर मगासपासून सॅडल करतोय, पूर्ण उभारूनच गाडी चालवायला लागाले, कारण काय ऑप्शन नाही आहे. खाली बसलं तर एवढे दणके बसायला लागलेत, कारण NSचं सस्पेन्शन ऑफरोडसाठी बनलं नाही आहे. पण ह्यात जो ऑफरोड मोड दिला, आई शपथ, जरा पण मला त्रास होत नाही आहे. जे काही ट्रॅक्शन कंट्रोल आहे ते व्यवस्थित कंट्रोलमध्ये आहे. I think मला वाटतं ऑफरोडमध्ये ABS ऑफच होते, त्यामुळे till now it's going good. हा, नेकेड बाईकचं हेच प्रॉब्लेम आहे. फुल गोल्डन रिम, डायरेक्ट अलॉयचं कलर चेंज.
धूळ बघा, धूळ. आंघोळीची गरज आहे. तर काय लिहू, काय तर टाइमपास लिहूया. मावलं पण नाही, जाऊ दे. 10:40 झालेले आहेत. Now it's time to go back. सगळ्यांना येड्यासारखी भूक लागली आहे. म्हटलं मोड कुठला आहे यार, ऑफ रोड आहे की नाही? राईड मोड ऑफ रोड. हा बाबा, ऑफ रोडच राहू दे जाईपर्यंत, एक नंबर मजा येते. बापरे, done with the off road. आता हायवेला येतोय आम्ही. आता असं ठरलं की काही थोडासा ग्रुप मागं आहे, तो येऊन आम्हाला जॉईन करेल आणि आम्ही नाश्ता सुरू करणार. बापरे, भयानक भूक लागलेली आहे. ऑफ रोडमुळं ना पूर्ण फिजिकल ॲक्टिव्हिटी होते. एका बाईकला घेऊन ऑफ रोड करणं आणि ते पण एवढं हेवी, खूप जास्त भूक लागते, खूप जास्त एनर्जी एक्झॉस्ट होते. ब्रेकफास्ट राईड एकदम टायमावर आता ब्रेकफास्ट होणार आहे. ऑलमोस्ट आता लंचचा टाईम झाला आहे, पण ठीक आहे, ब्रंच टाईप काहीतरी करू आम्ही. कोण तर मस्त इडली वडा द्या यार, मला मॅगी तर खायची नाही आहे, पण आता कुठं सगळे थांबतात बघूया, काहीतरी चांगलं ऑर्डर करूया. मिसळ पण चालेल. हां, पोट भरवते यार, पोट भरवते, एनर्जी पाहिजे, एनर्जी ड्रेनिंग. तर मंडळी मस्तपैकी टकाटक थोडाफार जेवलो आहे. आता पोट फुल झालं आहे, त्यामुळं मस्तपैकी एनर्जी परत आलेली आहे. आणि उन्हाचा एवढा काही तडका जाणवत नाही आहे, कारण हवेमध्ये थोडासा थंडावा आहे. आज सकाळी पण भरपूर थंडी होती आणि आत्ता पण एवढं काही गरमी वाटत नाही आहे. आणि आम्ही मोशनमध्ये आहे, 80च्या वर आपल्याला तसं पण वारं जाणवतं आहे, त्यामुळं गरमीचा अनुभव येत नाही. आणि पोट एकदम फुल केलं नाही, त्यामुळं ना झोप येत नाही आहे. ते एक बेस्ट आहे, असं सुस्तावलं नाही आहे आम्ही. होय, राईडबद्दल बोलायचं झालं काय, ऑसम राईड झाली आहे. ऑफ रोडच्या पॅचने सगळ्यांना असं मस्तपैकी जागा करून टाकलं. माझ्या तर गाडीचे पूर्ण पुर्जे सगळे ओपन झालेले आणि हा एक छोटासा मागणा आवाज येतोय, ते मी दाखवून घेणार आहे. आणि मला ब्रेकचा पण थोडासा डाऊट आहे. मागच्या रिअर ब्रेक्स आहेत ना, त्याचे पॅड्स थोडेसे घासतात असं वाटतंय, कारण मी जर थ्रॉटल सोडला तर थोडासा बाईट येतोय असं मला वाटतंय, ते पण मी दाखवून घेईन. पण या ऑफ रोड मोडनी आज भरपूर साथ दिली. आणि बोलायचं झालं तर यार, आयुष एक नंबर कंपनी, गौरव होता, रोहन होता आणि निलेश आणि गँगला तर मस्तपैकी मी पुन्हा भेटेन, पुन्हा राईड करेन, काहीतरी प्लॅन करेन. ऑसम गँग होती, क्रिएटिव्हिटी मस्त होती त्यांची, राईड क्वालिटी बेस्ट होती. तर ओव्हरऑल बेस्ट झालेली आहे ही राईड. तुम्हाला कोणाला जॉईन करायचं असेल आणि हां, तुम्ही जर एक्सपिरियन्स रायडर असाल तर तुम्ही पण जॉईन करू शकता. इन्स्टाला मला फॉलो करा, तिथं मी ग्रुप लिंक देईन तुम्हाला, तिथं जॉईन व्हा. आपले ब्रेकफास्ट राईड्स होत राहतात, so you can also join it. चला आता 100ला टच करूया आणि आपला व्हिडिओ एंड करूया. तर नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.
Through the fire.